नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. भोकरदन तालुक्यातील दगडवाडी येथे चंद्रकांत पुंडलिक दानवे यांच्या कार्यकर्त्यावर दगडफेक झाल्याने पोलीस ठाणे भोकरदन या ठिकाणी तक्रार देऊन यांनी पोलीस संरक्षणाची मागणी केली आणि त्यावेळी स्वतः जालन्याचे पोलीस अधीक्षक यांनी चंद्रकांत दानवे यांना संरक्षण देण्यात आले आहे.
नाही, अत्यंत भोंगळा कारभार आहे. थोडक्यात सांगतो मी तुम्हाला, हाताच्या बाहेर गेलेला कारभार इथं तुम्हाला लक्ष घालावं लागेल साहेब.
दगडफेक करापर्यंत होत असेल तर टेकन ऍक्शन झाली पाहिजे.
आणि माझ्यावर माझ्यावर दगडफेक झाली, त्याचा परिणाम तर त्याला भोगाच लागेल संबंधित उमेदवाराला, पण हे सुद्धा चांगलं लक्षण नाहीये. ते दगडवाडी, भोकरदन पोलीस स्टेशन मधलं दगडवाडी
गाव आहे.
हा.
माझी कॉर्नर मीटिंग होती.
आणि कॉर्नर मिटिंगला आणि आम्ही सांगितलं दादागिरी हुकुमशाही मुठमाती दिलीच पाहिजेत ना. हे काय आपलं काय मुठमाती देण्याचं काही करायचं का? नियम काय कायदा आहे का नाही?
तरी दादागिरी तिथं हे बा, एवढा मार लागला इथं. हे जर इथून दगड जर इथं लागला असता तर अं, माणूस मारायचा लाभ होता ना.
आणि काय इथं जर तोंडाला लागला असता, त्याच्या दंडावर लागला म्हणून वाचला साहेब माणूस, नाही तर तोंडावर बसला असता तर आज तिथं त्याचं मर्डर झालं असतं. आणि सगळे त्यांचे नावं ते आणलेले मी, आणि माझ्या गाडीचा, त्या भोंग्याच्या गाडीचा झेंडा सुद्धा तिथं काढलेला आहे.
आणि क्विक आणि कडक ऍक्शन घ्या म्हणा.
आणि यंत्रणा अत्यंत यंत्रणा चूक पद्धतीनं काम करते.
यांचे यांचे एफ आय आले, त्यांना बोलून घ्या म्हणा.
हे पी एस आय आले आता इथं, काय नाव आपलं? राजपूत साहेब आले, त्यांना बोला.
एस पी साहेब.
Sir Jain
काय त्यांनाच माहित नाही काही.
sir sir लगेच yes sir yes sir yes sir.
नियम वागायचं.
माझ्या आई जर अण्णा असते,
हा मग नाही नाही शंभर टक्के देऊन टाकू ना. इतर पोलीस पाहिजे. द्यायला काय अडचण नाही आपल्याला.
सरळ सरळ जीवे मारण्याचा प्रकार झालेला.
अहो ते वाचला माणूस, त्याच्या थोबाडावर जर दगड लागला असता ते पुरं फ्रॅक्चर होणार होता आणि मरणार होता.
अहो, हे मागं बसले होते, पुढं बसले होते, यांना लागलं असतं तर.
साहजिकच आहे.
अहो, पण आता आम्ही आलो तिथं ठाण्यात बी कोणीच नाही ना, असं नसतं ना.
हॅलो,
नाही, आता मी आता गेलो, साडे नऊलाच गेलो.
काय झालं सर? आता मला तर त्यांनी ते बोला
नाईटवाले आता येतील ना.
हा सर, मी बोलतो, सुधाकर दानवे बोलतो, भाऊ बोलतो त्यांचा. हा सर, काय झालं एकंदरीत ही एक गुंडाशाहीची प्रवृत्ती पाहता आगामी काळात आपल्याला वीस तारखेपर्यंत जर समजा सेफ आणि सुरक्षित निवडणुका होऊ द्यायच्या तुमच्याकडून तुम हा सर, बर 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 ओके,
तुमचे इथं इथं लागलेलं किती आहे आणि यांना लागलेले म्हणून दंडाला तोंडाला लागलं असतं तर.
बिलकुल बिलकुल.
फोटो पाठवतो सरांना.
आणि आता ते राजपूत सरांनी पाहिलं सर, यांच्या खांद्याला असणाऱ्या खवट्याला जोराचा दगडाचा मार लागलेले. तो जर चुकला असता तर वर त्यांच्या असणाऱ्या कानाच्या वर लागला असता तर हा माणूस कदाचित मेला असता.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.